नमस्कार, मी संतोष. आपण पाहता star bulletin times. Star bulletin टाइम्समध्ये आपलं सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण एक महत्त्वाच्या ठिकाणी आलेलो आहे आणि आंबेगाव तालुक्यातील पश्चिम पट्टा गोहे खुर्द, ह्या गोहे खुर्दमध्ये ह्या ठिकाणी पाहू शकता एक छोटीशी वस्ती आहे आणि चौकून अशी डोंगराची रांग, अशी एक डोंगरमाळ दिसते आपल्याला. आणि ह्या गावामध्ये एक English school, new English school Gohe Khurd या ठिकाणी आलेलो आपण. आता हे पाहू शकता आपण, औदुंबेश्वर आदिवासी शिक्षण संस्था फुलवडे संचालित न्यू इंग्लिश स्कूल गोहे खुर्द. आता ह्या शाळेसाठी आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. या वातावरणामध्ये तुम्ही पाहू शकता, ही इमारत पाहू शकता कशी आहे, म्हणजे एक कौतुकास्पद, अतुलनीय. आणि ह्या स्कूलसाठी जे योगदान दिलेलं आहे, म्हणजे पुढची पिढी शिकली पाहिजे. आज आपल्याकडं आजी आहेत, यांनी स्कूल उभारण्यासाठी जे आपले वैयक्तिक 11 गुंठे जमीन दिलेली आहे, तर एवढं मोठं योगदान आता तुम्ही कलियुगात पाहत असाल, 1 इंच जमीन किंवा एक पाऊल बोल फूटभर जमीन कोण कोणाला देत नाही, पण या आजींचं एवढं योगदान आहे, जो मोलाचा वाटा आहे, येणाऱ्या तरुण पिढीला शिक्षण भेटलं पाहिजे. तर आज आपण त्या आजींशी थोडीशी चर्चा करणार आहोत. आजी नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव सांगा.
देवबाई खंडू गाडेकर.
देवबाई गाडे.
खंडू गाडेकर. गाडेकर.
गाडेकर.
गाडेकर.
आज तुम्ही या शाळेसाठी एवढं मोठं योगदान दिलंय. आज तुम्ही पाहता जिकडे तिकडे भावाभावांमध्ये भांडणं होतात छोट्याशा जमिनीसाठी, आणि आज तुम्ही 11 गुंठ्याचं योगदान दिलेलं आहे.
वाढणार. हा.
काय संदेश, म्हणजे कसं तुम्हाला एवढं मोलाचा वाटा कसा काय घेतला?
दिला माझ्या मालकाने. मग काय मंदिर बांधून द्या बोललं, तर मंदिर पण बांधला. मग आम्ही काय माघारी घेतली नाही, दिला जागा, दिला तो दिला शाळेला.
म्हणजे मालकांचं स्वप्न होतं.
हा, स्वप्न होतं काही होवा शाळा म्हणून माझ्या सामने नाही का.
आज मालक हयात नाहीयेत.
नाही येत मालक.
आता आजींचे मालक सुद्धा हयामध्ये नाहीयेत. आणि त्यांनी जे आपल्या मालकांचं स्वप्न कसं पूर्ण होईल आणि आपल्या छोट्याशा खेडेगावामध्ये एक इंग्लिश स्कूल उभारणं म्हणजे एक कौतुकास्पद निर्णय त्यांनी घेतलेला होता.
10 वर्ष.
येणाऱ्या पिढीला तुमचं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण नाही झालं.
मग तुमचं शिक्षण नाही झालं, मग तुम्ही कोणाला शिक्षणासाठी एक एवढं योगदान दिलं?
आताची पिढी आहे, जाऊ द्या, शिकू द्या नाही का, आताच्या पिढीला शिकू द्या.
खेडेगावातून पण काही सरकारी नोकरीला गेले पाहिजे, कोणी PSI झाले पाहिजे, IPS अधिकारी, असे सरकारी नोकऱ्या भेटल्या पाहिजे.
हा. हा, भेटल्या पाहिजे. शिक्षण झालं तर भेटल ना.
अजून काय संदेश द्याल?
अजून काय देऊ संदेश आता?
तुम्हाला आनंद झाला का?
हा, दिला मग झाले ना आता शाळा झाली म्हणजे काय.
आज तुमच्या नावाची चर्चा होणार जिकडे तिकडे का आजींनी एवढं मोठं योगदान दिलंय.
हा, दिलं ना मग, नाही माघारी घेतली म्हणलं होऊ द्या, दिले मालकांना ना, होऊ द्या शाळा.
हा, एवढं मोठं योगदान दिलेलं आहे आजीनी. तर आपल्या या स्कूलमध्ये न्यू इंग्लिश स्कूल गोहे खुर्द संस्कार फाउंडेशन मंचर यांच्या मार्फत जे बेंच याचं जे आज लोकार्पण झाले, अजय शेठ घुले आज त्यांचा वाढदिवस सुद्धा होता आणि त्यांनी जे वर पाहू शकता या ठिकाणी 10वी कक्ष आहे, तिथे जे लागणारे बेंच आणि या ठिकाणी पाहू शकता 9वीचा कक्ष आहे आणि याला जे लागणारे बेंच आहेत, बाजूला 8वी कक्ष आहे त्याचे बेंच हे उद्योजक शरद सहकारी बँकेचे संचालक आहेत अजय शेठ घुले पाटील यांनी ते बेंच शाळेला एक वर्गणी म्हणून दिली आणि आज त्याचा लोकार्पण सोहळा होता आणि त्यांचा वाढदिवस पण होता. तर पाहूया. मॅडम नमस्ते, आपला परिचय.
नमस्ते सर. मी सौ मीना राजेंद्र बोरसे. माझी शाळा आहे न्यू इंग्लिश स्कूल गोहे खुर्द. मी या ठिकाणी जवळजवळ 22 ते 23 वर्षापासून कार्यरत आहे. मी 22 वर्ष फुलवडे श्रीरंग विष्णू गभाले या विद्यालयामध्ये सहशिक्षिका म्हणून कार्यरत होते आणि आता 2 वर्षापूर्वी या ठिकाणी माझी बदली झालेली आहे. सर, आमची शाळा जवळजवळ 25 वर्ष आम्ही घरांमध्ये, मंदिरामध्ये अशी शाळा भरवत होतो. परंतु टाटा मोटर्सने आणि ह्या तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हे संकुल उभं राहिलं. खूप असं भारी वाटतं की मग माझं भाग्य समजते की मी या ठिकाणी शाळेमध्ये सर्व्हिस करते आणि ह्या ठिकाणी मुलं मला घडवण्याची संधी मिळालेली आहे. मी तशी खानदेशमधली आहे, धुळे जिल्ह्यातली, परंतु मी या ठिकाणी आदिवासी भागामध्ये नोकरी करते. हे मी माझं भाग्य समजते की मला ह्या लोकांची, ह्या मुलांची सेवा करायला मिळते. खरंच एवढं मी पुण्य केलेलं असेल माझ्या पूर्वजन्मी, माझ्या आईवडिलांनी, की मला या ठिकाणी नोकरी मिळाली आणि ह्या मुलांची सेवा करण्याची मला संधी मिळाली.
आज आपल्याला जे या जमिनीसाठी जे योगदान दिलेले आजीने, गाडेकर आजी, त्या आजींबद्दल काय सांगाल?
त्या आजींबद्दल सांगायचं म्हणजे त्या भूदात्या एवढं कोणी जमीन म्हणजे एक छोटासा इंचभर तुकडा सुद्धा कोणी कोणाला देऊ शकत नाही.
भावा भावांची सुद्धा भांडणं होतात,
भावा भावांचे सुद्धा त्या ठिकाणी भांडणं होत असतात त्या जमिनीवरून, बांधावरून. याने हा बांध कोरला, त्याने तो बांध कोरला, त्यांच्यावरून त्यांची भांडणं होत असतात. परंतु आजीने एवढी जमीन दान केली म्हणजे आजींचं मोठं योगदान या शाळेला मिळालेलं आहे. त्यांनी जर ही जागा दिली नसती तर या ठिकाणी हे संकुल उभं राहिलं नसतं सर.
म्हणजे या ठिकाणी मानावं लागेल आजींना काय एवढं मोठं योगदान दिले. आज आपल्याकडे या शाळेचे मुख्याध्यापक पण आहेत, आपण त्यांच्याशी थोडंसं बोलणार आहोत. सर नमस्ते.
नमस्कार.
आज शाळा म्हणजे आज खेडेगावामध्ये एक आदिवासी पट्टा आहे आणि ही शाळा म्हणजे एकदम कौतुकास्पद, अतुलनीय आहे.
याचं सर्व श्रेय ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, आसपासच्या परिसरातील देणगीदार आणि एक आमची बी इच्छा होती की ज्या शाळेमध्ये आम्ही शिक्षण देतोय त्या मुलांना चांगल्या प्रकारची इमारत उभी राहावी. आमचं एक स्वप्न होतं, पण या स्वप्ना पलीकडचं ते साकार झालेलं रूप आम्हाला पाहायला भेटलेलं आहे. त्या खुशीमध्ये भीमाशंकरच्या पायथ्याशी, भैरवनाथाच्या चरणी अतिशय आनंद होतोय आणि हे एक प्रेक्षणीय स्थळ झालेलं आहे.
पायथ्याशी.
संध्याकाळच्या वेळेस जर असं जर पाहिलं ना, ते काही कुठंतरी काही ती शास्त्रज्ञ आले, काही युनिट तयार झालेलं आहे संशोधनाचं, वेगळी इमारत उभी राहिलेली आहे.
वेगळी वेगळी इमारत अशी
तर तशा प्रकारची इमारत आहे, परंतु शाळेची आमची ऐतिहासिक परंपरा आहे सर. पहिल्यापासून 100% निकाल शाळेचा आहे. त्याच्यामध्ये कुठे सर्व शिक्षक माझे अतिशय मेहनत घेतात. विद्यार्थी संख्या कमी आहे, मुलांचा जो पाया आहे भक्कम करण्याचं काम माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी करतात. ग्रामस्थांचा चांगला त्यामध्ये सहभाग असतो, आसपासच्या परिसरातील लोकांचा आहे. नामदार दिलीप वळसे पाटलांनी आपल्या संस्थेला आम्हाला मान्यता मिळवून दिली आणि वेगवेगळ्या अडचणी येतात. आमची संस्था 2 शाखा आहेत, त्याही संस्थेला साहेबांचं लक्ष आहे. म्हणजे हा परिसर जो आहे सुंदर आहे, रम्य आहे, ह्या ठिकाणी वातावरण चांगलं आहे, त्यामुळं काम करायला खूप आनंद होतो. आणि आदिवासी भागामध्ये सुरुवातीपासूनच आम्हाला खूप आनंद वाटतो की या भागामध्ये विद्यार्थी चांगल्या प्रकारे स्वतःच्या पायावर उभे राहिलेले आहेत. असे बरेच विद्यार्थी, 500-600 विद्यार्थी माझे विद्यार्थ्यांचे आम्ही लिस्ट काढले, त्या सर्वांचं सहकार्य या इमारतीला लाभलेलं आहे.
आता आपले जे गाडेकर आजी आहेत, त्यांनी जे हे जमिनीचं योगदान दिलेलं आहे, आजींबद्दल काय सांगाल, जनतेला काय सांगाल?
आजीचं तर अनमोल सहकार्य, आजी म्हणजे आपण तुलनाच करू शकत नाही. बहुदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान. जमीन आज एकमेकाला आपण थोडस एक इंच वर सुद्धा देऊ शकत नाही, शेतकरी एकमेक भांडण करत बसतात. आजीनं एकही रुपया न घेता विनामूल्य एका शब्दामुळे शाळेसाठी मुलं शिक्षण घेतात, देऊन टाकलेली आहे जमीन. इतकं मोठं त्यांचं हृदय आहे आणि त्यांचं ध्येयच असं होतं की ह्या ठिकाणी मुलं चांगली शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, एवढंच आहे. आणि त्यांच्या रूपानं आम्हाला पाहायला भेटत आहे. तुमच्यासारखी लोक या ठिकाणी आले, आम्ही आज अशी कल्पना बी करू शकत नव्हतो की आंबेगाव तालुक्यातली सर्व टीम या ठिकाणी येईल आणि असा एक रम्य परिसर या ठिकाणी उभा राहिला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी असाल, तिथं आम्ही साक्षीदार विद्यार्थी सर्व आले. अतिशय आनंदाची गोष्ट. आणि त्यात घुले साहेबांचा आज वाढदिवस आहे. असा व्यक्ती जे आहे तिथं प्रत्येक घरी तिथं गेलो त्यांच्याकडे तर प्रत्येक वेळी तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे, म्हणजे अशीच आहे. आणि देण्याची दानत त्यांच्याकडे आहे, शिक्षणाविषयी त्यांना आवड आहे.
म्हणजे एक दानशूर व्यक्तिमत्व.
खूप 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 गेल्यानंतर प्रत्येक वेळी तुम्हाला काय पाहिजे आणि माघारी आम्ही आज हाता मोकळ्या हाताने आलोच नाही. एक दानशूर व्यक्तिमत्व आहे, चांगलं व्यक्तिमत्व आहे, शिक्षणामध्ये त्यांना रुची आहे, आवड आहे आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये सुद्धा, सामाजिक कार्यक्रमात त्यांचा अग्रेसर भाग प्रत्येक ठिकाणी असतो. थोड्याच कालावधीमध्ये त्यांचा संपर्क माझा आला, पण
इमारत उभी झाली, कौतुकास्पद आहे. तरी पाहूया आपण वर जाऊन.
बघा, विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा जो रस्ता आहे हा विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी आहे आणि वर शाळेतील कक्ष आहेत, ते कक्ष पण आपण पाहणार आहोत. बघा, हे वातावरण निसर्गरम्य वातावरण असं आणि ह्या वातावरणामध्ये आज एक कक्ष बघ एकदम मस्त पाहण्यासारखं आहे. या ठिकाणी हा कितवीचा कक्ष आहे? हा आठवी.
आठवी, आठवी.
बरं, आठवीचा कक्ष आहे आणि हे बेंच संस्कार फाउंडेशन मंचर घुले साहेब यांनी बेंच दिलेले आहेत आणि बाजूला एक नववीचा कक्ष आहे, तो पण आपण पाहणार आहोत. हा आठवी कक्ष झाला. आता या बाजूलाच हा नववीचा कक्ष आहे. दीदी नमस्ते,
नमस्ते.
कितवीला आहे?
नववी.
कसं वाटतं शिक्षण वातावरणामध्ये शिक्षण वगैरे, अभ्यास चांगला शिकवतात?
हो.
पुढे या शाळेतून शिक्षण घेऊन पुढे काय बनायचं, काय म्हणजे काय कोणतं शिक्षण घेऊन काय बनायचं, काय इच्छा आहे?
डॉक्टर.
डॉक्टर बनायचं. अभ्यास तेवढा करणार?
हो.
म्हणजे दहावी झाल्यानंतर सायन्स मधून शिक्षण घ्यायचं.
हो.
सर, ही आमची मागील वर्षी राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन झालं.
पाहूया आपण.
या विज्ञान प्रदर्शनामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये आदिवासी भागामधून प्रथम क्रमांकानं आली विज्ञान प्रदर्शनामध्ये. त्यानंतर पुणे सेंट मेरीज हायस्कूल या ठिकाणी जे विज्ञान प्रदर्शन झालं, त्याही विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रथम क्रमांकानं तिचा निवड झाली. आणि तदनंतर अमरावती या ठिकाणी जे 52वं विज्ञान प्रदर्शन झालं, त्या विज्ञान प्रदर्शनामध्ये तिने चांगल्या प्रकारचं आपलं कौशल्य दाखवलं. प्रयोगाचं नाव होतं सोलार सोल्डर गन, म्हणजे सूर्यापासून जी ऊर्जा निर्माण होते, सोलार ऊर्जा, सोलार ऊर्जेचं जे रूपांतर बॅटरीमध्ये साठवून आपण शिशाचा उपयोग करून जो धातू आहेत, मग कॉपर असेल, असे जे छोटे छोटे धातू आपण इलेक्ट्रिक दुकानामध्ये जे जाऊन जोडतो, ते तिनं स्वतः घरी जोडण्याचं काम त्या विद्यार्थिनीने केलं आमच्या शाळेत.
सोलर ऊर्जाचे निर्माण करतात, सोलर ऊर्जा. उत्तम शिक्षण घेतलेलं आहे आणि अशीच प्रगती करत राहा. तर नववी झाला, हा दहावीचा कक्ष आहे आणि दहावी कक्षामध्ये thank you. बसा बसा बसा.
हा दहावीचा कक्ष आहे आणि या ठिकाणी फलक आहे आणि मुलं पण 2, 4, 6, 10, 12.
आलंय चाचणीचं झालंय.
पुढे काय बनायची इच्छा आहे?
पोलीस.
पोलीस बनायचंय. अकॅडमी करायची का MPSC करायची?
अकॅडमी.
अकॅडमी करून पोलीस बनायचंय. दीदी काय बोलते दीदी, कितवीला आहे?
काय नाही. दहावी.
पुढे काय बनायचं शिक्षण घेऊन?
कलेक्टर.
कलेक्टर बनायचं. UPSC करायची.
हो.
UPSC चा अभ्यास इथून सुरुवात करणार, 12वीच्या नंतर केला तरी चालतो.
हो.
मग 100% होणार.
हो.
ठाम निश्चय धरला तर अवश्य होणार.
हो. अभ्यास तेवढा करणार.
पाहू शकताय ताईला कलेक्टर होण्याची इच्छा आहे आणि देवाने त्यांना तेवढं पण बुद्धिमत्ता देव हेच ईश्वरचरणी प्रार्थना करेल. आणि या शाळेचं नाव हे खेडेगावातच नाही तर पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये या शाळेचं नाव प्रसिद्ध व्हावा आणि मुलांनी अशीच प्रगती करावा. कॅमेरा पर्सन विशाल सर, Santosh, Star Bulletin Times, Gohe Khurd.